नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आमच्या तळ्याचा शेवटचा टप्पा पूर्ण केलेला आहे. जी लोकं मला म्हणत होती की तुम्ही तळ्यामध्ये मासे पाळलेत तर त्यांना ऑक्सिजन कुठून मिळणार, ते मरतील वगैरे वगैरे, त्या सगळ्यांसाठी हे एक उत्तर आहे. आणि दुसरं म्हणजे आम्ही या पद्धतीने आमच्या तिन्ही विहिरी एकत्र जोडल्या आहेत. हे बघा, म्हणजे घराजवळची जी विहीर होती तिथून आम्ही ही पाईपलाईन आणली आहे. पहिला बॉल वॉल इथे ठेवला आहे. या बॉल वॉलमधून आम्ही तळ्यामध्ये पाणी भरू शकतो. या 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 पाईपमधून हा बॉल वॉल बंद केला की तळ्यात पाणी जाणं बंद होतं. तळ्यामध्ये एक मोटर आहे, ती आता इथे जोडली जाणार आहे. त्याने काय होईल की या तळ्यातलं सगळं पाणी उपसून आम्ही आमच्या शेतीमध्ये देऊ शकतो इकडे. आणि जेव्हा तळ्यात एवढं पाणी उरेल की त्यात मासे मरणार नाहीत, खाली एखादी फूट लेवल उरेल, तेव्हा ह्याच्यातून आम्ही या या नळीतून आम्ही फ्रेश पाणी तळ्यात टाकू शकतो. हे असं सर्क्युलेशन कंटिन्यूस चालू ठेवल्याने आमच्या माशांना ऑक्सिजनयुक्त पाणी कंटिन्युअस मिळत राहील आणि आमच्या पिकाला ह्या जे खताचं पाणी आहे हे कंटिन्युअस मिळत राहील. आता ही जी पाईपलाईन चालली आहे ही अशी, ही थेट जाऊन माझ्या दुसऱ्या पाईपलाईनला जुळते. ती बघा, ही बघा, ही पाईपलाईन आम्ही अशी आमच्या लिंबाच्या इथून वरूनच नेली आहे. त्यानंतर आम्ही ह्याच्यावर झाकून कचरा बिचरा झाकून ठेवू, म्हणजे ह्याच्यावर डायरेक्ट ऊन लागणार नाही. हे असंच जात राहिलो आपण तर जे आमची मेन विहीर आहे त्या कोपऱ्यात माझी एक विहीर आहे या 4 एकरातली, आणि इथून 2000 फूट दूर माझी तिसरी विहीर आहे ज्याच्यात 7.5 HPची मोटर आहे. आता या विहिरीतून जो पाईप आला होता त्याला आम्ही एक असं जोडतोय बघा. हे बघा, या विहिरीतून येणारं इथे एक आउटलेट होतं. या आउटलेटमधून आम्ही इथून एक पाईपलाईन आणली. ही पाईपलाईन आमच्या रस्त्याच्या खालून इथे नेली. इथे एक वॉल टाकला आणि या विहिरीची येणारी ही जी पाईपलाईन ती इथे जोडली आणि मोकळं पाणी सोडायला इथे सोडलं आहे. आता मला माझ्या या जुगाडानंतर मला माझ्या कुठल्याही विहिरीचं पाणी कुठल्याही शेतात देता येणार आहे. प्लस मला माझ्या माशाच्या तळ्यातलं खताचं एनरिच्ड पाणी कुठल्याही पिकात देता येणार आहे आणि हे सगळं फिल्टर सिस्टीममधून नेता येणार आहे. कसा वाटला आमचा जुगाड खाली कमेंटमध्ये सांगा.